या क्षणाची शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आणि दिलासा देणारी बातमी आहे. आता जिरायत पिकांच्या नुकसानासाठी वाढीव दराने मदत ही जाहीर झालेली आहे. तर काय अपडेट आहे ते आपण पाहूया. जिरायत पिकांच्या नुकसानासाठी प्रति हेक्टरी 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये 13,600 रुपये प्रति हेक्टर या ठिकाणी मदत दिली जाणार आहे. शेतकऱ्यांना ही दिलासा देणारी अपडेट आहे. तर फळपीक पिकासाठी किती मदत मिळणार आहे ते सुद्धा आपण या ठिकाणी पाहणार आहोत. ही शेतकऱ्यांना दिलासा देणारी अपडेट आहे. आता फळपिकांसाठी म्हणजे बागायत पिकांच्या नुकसानासाठी मदत या ठिकाणी जाहीर झालेली आहे. प्रति हेक्टर या ठिकाणी 27,000 रुपये प्रमाणे शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी फळबाग लागवड केलेली आहे आणि त्यांचं नुकसान झालं असेल तर त्यांना 27,000 प्रति हेक्टर 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये ही रक्कम अदा केली जाणार आहे. आता या ठिकाणी पाहू शकता आपण, जे बहुवार्षिक पिकांच्या नुकसानासाठी जी मदत आहे या ठिकाणी त्याच्यामध्ये सुद्धा वाढ करण्यात आलेली आहे. तर यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा सुद्धा मिळालेला आहे. आता बहुवार्षिक पिकांच्या नुकसानासाठीची मदत आहे ती 36,000 रुपये, 36,000 प्रति हेक्टर 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये ही नुकसान आता शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. वाढीव दराने ही मदत आता जाहीर झालेली आहे. शेतकऱ्यांना बहुवार्षिक पिकासाठी 36,000 रुपये, फळ पिका बागायत पिकांसाठी 27,000 रुपये आणि जिरायत पिकांच्या नुकसानासाठी 13,600 रुपयाची मदत या ठिकाणी दिली जाणार आहे.